पिंपरी चिंचवडमधील एका कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिनेते सयाजी शिंदे यांचं कौतुक केलेलं आहे. सयाजी शिंदेंसाठी अजित पवारांनी चक्क गाणं गायलंय. सडेतोडपणे बोलणं, जे पोटात तेच ओठात, हा अस्सलपणा सयाजी शिंदेमध्ये आहे असं म्हणत अजित पवारांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे.
दक्षिणेत अधिक चाहते आहेत. तिथल्या चित्रपटसृष्टींनी, रसिकांनी या मराठी कलावंताला अक्षरशः डोक्यावर घेतलेलं आहे. पण याचं त्यांचं यश हे केवळ पडद्यावर नाही तर पडद्याच्या बाहेर देखील दिसतं, जिथे ते पर्यावरण संवर्धनाचा अखंड योद्धा बनून काम करतात. सह्याद्रीच्या मातीतला रांगडेपणा त्यांच्यामध्ये, या मातीतल्या रांगडेपणा सयाजीरावांच्या अंगामध्ये अक्षरशः भिनलेला आहे. ते एक मागचं गाणं आठवतं, गडी अंगाने उभाने आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा.